रत्नागिरी जिल्ह्यातील आडीवरे गावातील महाकाली मंदिरामध्ये एक आगळावेगळा रहाट आपल्याला पाहायला मिळेल आणि या रहाटामागचं वैशिष्ट्य म्हणजे एका बाजूला एक लाकडाचा ओंडका बसवलेला असून दुसऱ्या बाजूला घागर किंवा पाण्याचा कॅन ब बांधला जातो आणि तो लाकडाचा ओंडका जसा जसा वर जाईल तशी ही घागर पाण्यामध्ये बुडते आणि पाण्यामध्ये बुडलेली घागर वर येताना तो लाकडाचा ओंडका आपोआप खाली येतो आणि अशा प्रकारे आपल्याला सुलभ रीती रीतीने सहजासहजी विहिरीतील पाणी काढता येते. तर असा हा आगळा वेगळा रहाट आपल्याला फक्त आडिवरे गावामधील महाकाली मंदिरातच पाहायला मिळेल. तर आपण ज्यावेळा महाकाली मंदिरात जाल त्यावेळा आपण हा रहाट नक्की पहा आणि इथे कशा प्रकारे पाणी ओढले जाते ते पण पाहण्यास विसरू नका. धन्यवाद. व्ही एस के पर्यटनतर्फे विनायक कुलकर्णी. आमच्या व्ही एस के पर्यटन चॅनलवर आपल्याला विविध पर्यटनाचे व्हिडिओ पाहायला नक्कीच मिळतील.